नमस्कार, आपण शिकणार आहोत आठचा पाढा. चला तर मग शिकूया. आठ एके आठ, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी. आठ एके आठ, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी.